नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे बसला तो संपला. आजकाल कधी कधी असं वाटतं आपण लहानपणी धावण्याच्या स्पर्धामध्ये भाग घेतला होता आणि आता काय तर आपण बसण्याच्या स्पर्धेत भाग घेतोय. जो जास्त वेळ खुर्चीत किंवा सोफ्यावर बसून राहिला तो विजेता. बसल्या बसल्या चहा संपतो, फोनवर गप्पा रंगतात, टी व्हीवरच्या मालिका संपतात, पण आपण काय त्या खुर्चीवरनं किंवा सोफ्यावरनं हलतच नाही. कधी कधी तर वाटतं खुर्चीनं आणि आपल्या शरीरानं एक करारच केलाय, मी तुला सोडणार नाही आणि तू मला हलवणार नाहीस. पण मित्रांनो, शरीराला बसायला नकोय, शरीराला चालायला, हालचाल करायला, खेळायला हवंय. आपण जर दररोज फक्त बसूनच राहिलो तर शरीर हळू हळूहळू गंजायला लागतं. जसं एखादी अडगळीत प पडलेली बाईक बघा, सुरुवातीला जरा धुळीची थर बसते, मग टायर सपाट होतो, नंतर इंजिन गंज पकडतं. तसंच आपल्या शरीराचंही होतं. हळूहळू आजार वाढतात, सांधे आखडतात, हाडं ठिसूळ होतात, रक्तदाब वाढतो, साखर वाढते. बसायचं म्हणजे बसणं ही क्रिया करणं हीच मुळात एक विनाशाची तयारी आहे, हे ध्यानात घ्या. जगातलं सर्वात मोठं आणि तेही फ्री औषध कोणतं माहीत आहे का? सतत थोडी थोडी हालचाल. महागड्या गोळ्या नाहीत, स्पेशल उपचार नाही, फक्त दहा पंधरा मिनटं चालायला सुरुवात केली की शरीरात कशी क्रांती घडते बघा. थोडक्यात काय, बसायची स्पर्धा सोडा, आता चालायची शर्यत लावा. स्वतःशीच शर्यत लावा, कुणाशी वेगळ्या व्यक्तीशी स्पर्धा करायची गरज नाही. आज शंभर पावलं, उद्या पाचशे पावलं, परवा हजार पावलं, असं हळूहळू वाढवत न्या आणि हळूहळू प्रत्येक पावलात नवचैतन्य मिळवा. कारण लक्षात ठेवा, बसलो तर संपलो, चाललो तर जिंकलो. खुर्चीवर जे लोक जास्त वेळ बसून राहतात त्यांच्या शरीराचे तक्रार अर्ज यायला सुरू होतात. आजकाल आपल्या शरीरात एक अदृश्य असा सरकारी विभाग सुरू झालाय, शरीर तक्रार निवारण प्राधिकरण. आणि दररोज खुर्चीवर बसल्यावर शरीर त्याच्याकडे अर्ज टाकतंय. तर त्या अर्जाचा मजकूर काय असतो, फार इंटरेस्टिंग आहे. गुडघे म्हणतात, माननीय अधिकारी, आम्हाला वापरून घ्या, नाहीतर आम्ही गंजून संपून जाऊ. पाठ म्हणते, माझ्यावर सततचा दबाव आहे, थोडं सरळ उभं राहता येईल का? पोट म्हणतंय, बसल्या बसल्या मी फुगायला लागलोय, कृपया चालण्याची मागणी मान्य करावी. फुफ्फुसं म्हणतायत, ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडतोय, थोडा बाहेरचा ताजा वारा किंवा हवा मिळाली तर प आपली कृपाच होईल. आणि मेंदू म्हणतोय, बसून राहिल्याने विचारांची गती मंदावली आहे, कृपया चालता चालता विचार करण्याची संधी द्यावी. खरंच बघा, खुर्चीवर जास्त वेळ बसणं म्हणजे शरीरावर, आपल्याच शरीरावर आपण केलेला एक हल्ला आहे. जास्त वेळ बसण्यानं काय त्रास होतात आणि त्याचे परिणाम काय होतात? त्रास आहे पाठीचा, परिणाम होतो मान आणि पाठीचा कणा वाकतो. त्रास आहे रक्ताभिसरण मंदावणं, परिणाम होतो पाय सुजणं, रक्तदाब वाढणं. त्रास आहे मधुमेहाचा धोका, परिणाम होतो इन्सुलिनचा प्रतिकार वाढतो. त्रास आहे वजन वाढणं, परिणाम होतो चरबी साठण्याचा. त्रास आहे सांधेदुखी, परिणाम होतो हाडं आणि स्नायूंची हालचाल कमी कमी होत जाते. थोडक्यात काय, आपण खुर्चीवर बसतो आणि शरीरातून तक्रार अर्ज जमा होत राहतात. आता कल्पना करा, एक दिवस आपलं शरीर आपल्याला कोर्टात खेचतंय आणि म्हणतंय, माननीय न्यायालय, या व्यक्तीनं आम्हाला वर्षानुवर्ष खुर्चीला चिकटवून ठेवलं, आम्हाला हलूच दिलं नाही, त्यामुळं आम्ही पण आळशी आणि रोगट झालो, आम्ही आता योग्य भरपाई मागतो. पाठीचा कणा चुकून वाकला नाही तर खुर्चीचं सज्जड प्रेम त्याला झुकवतं बघा. जसं एखाद्या झाडाला पाणी नाही टाकलं तर ते वाळतं, तसं खुर्चीवर बसलेल्या शरीराला हालचालीचं पाणी न मिळालं तर ते सुकायला लागतं. तर मित्रांनो, खुर्चीवर खूप वेळ बसायचं नाही, मधून मधून उठायचं, वाकायचं, हातपाय पसरायचे आणि शरीराच्या तक्रारींचं टाईमवरती निवारण करायचं. नाहीतर मग शरीर विरुद्ध मालक असा ऐतिहासिक खटला सुरू कधी होईल सांगता येणार नाही. मित्रांनो, एका जागी बसण्याची भयानक किंमत असते, ज्याला सेडेंटरी डेथ सिंड्रोम असं म्हणतात. आपण सगळ्यांनीच कधीतरी ऐकलेलं आहे की बसल्या जागी घोडं बांधू नका. पण आजची स्थिती अशी झाली आहे की आपण स्वतःलाच खुर्चीला बांधून ठेवलंय आणि हाच एका जागी बसण्याचा खेळ हळूहळू एक गंभीर रोग तयार करतो, त्याला म्हणतात सेडेंटरी डेथ सिंड्रोम. सेडेंटरी म्हणजे काय, तर सतत एका जागी बसणं, हालचाल कमी करणं. आणि डेथ सिंड्रोम म्हणजे तर हळूहळू शरीराच्या कार्यक्षमतेचं संपून जाणं, रोगांची वाढ होणं आणि शेवटी जीवनशक्तीची घसरण. सरळ सांगायचं तर जास्त बसणं is equal to हळूहळू संपणं. काही लोक खुर्चीवर इतके घट्ट बसलेले असतात की जर खुर्चीसकट त्यांना तासाभराने उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं तर डॉक्टर विचारतील, पेशंट आहे की हा खुर्चीचाच एक पार्ट आहे. थोडक्यात खुर्ची आप खुर्ची आपल्याला खाते की काय, ही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे खरी.
याचं वैज्ञानिक आपण कारणमीमांसा केली तर एका जागी बसून राहिल्यामुळे काय होतं, तर हृदयावरती ताण वाढतो आणि हृदयविकाराचा धोका कितीतरी पटींना वाढतो. स्नायू जे आहेत, मसल्स, त्यांची शक्ती कमी होत जाते, ज्यामुळे आपल्याला मग दिवसभर अशक्तपणा, थकवा जाणवू लागतो. रक्तप्रवाह मंदावतो, कारण रक्तसंचय, थ्रोम्बोसिसचा धोका उत्पन्न होतो. मुख्य म्हणजे पचनसंस्था बिघडते, हालचालच नाही तर मग वजन वाढ, मधुमेहाचे धोके तयार होतात. मेंदूला ऑक्सिजन कमी मिळतो, त्यामुळं विस्मरण, मूड स्विंग्स किंवा डिप्रेशन असे प्रकार वारंवार आपल्याला बघायला मिळतात. गंमत म्हणजे आपण स्वतःचं शरीर चार्जिंग पॉईंट समजून खुर्चीला जोडतो, पण खरं तर आपणच आपली बॅटरी <laughs> डिस्चार्ज करत असतो. त्यामुळे चालत राहिलं तर शरीराला ऊर्जा मिळते आणि बसून राहिलं तर ती बॅटरी डिस्चार्ज होते, ऊर्जा गळून जाते. थोडक्यात चालणं म्हणजे बॅटरी चार्जिंग आणि बसणं म्हणजे बॅटरीची लो बॅटरी वॉर्निंग. एका जागी बसून राहणं म्हणजे जसं मोबाईलला चार्ज न लावता सिनेमा बघायला बसण्यासारखं, थोड्या वेळात सगळं बंद, काही बंद पडणार. सेडेंटरी डेथ सिंड्रोमचं सर्वात मोठं औषध काय माहिती आहे? उठा, फिरा, चालत राहा. जगण्यासाठी बसू नका, जगण्यासाठी चालायला लागा. आपण जर दररोज थोडं थोडं चाललो तर हृदय आपल्याला धन्यवाद म्हणेल, फुफ्फुसं आनंदाने <laughs> फुगे फुगवतील, मेंदू टाळ्या वाजवेल, शरीराचे हे सगळे अवयव पार्टी करतील आणि शरीर काय म्हणेल माहिती आहे का? धन्य माझा मालक जो मला खुर्चीपासून बाजूला नेत आहे. मित्रांनो, जे आपण ही जी सवय लावून घेतलेली आहे एका जागी बसायची, आणि ती सवय लागली की ती आपल्याला वाटतं की तेच आपलं जीवनक्रम आहे, कशाला जास्त हालचाल करायची. तर मित्रांनो, एक ग गमतीशीर कल्पना करूया. आपलं शरीर आपण बसल्यावर आतमधले सगळे अवयव एक गुप्त मिटिंग घेतात. पाठ येते, जी चेअरमन आहे ते टकाटक हात आपटतो. मित्रांनो, आपत्तीची वेळ आली आहे. हा आपला मालक गेल्या सहा तासांपासून खुर्चीवर गाडला आहे, हालचाल नाही, काही काहीच करत नाहीये, एकटक फक्त तो मोबाईल किंवा टी व्ही बघतोय. गुडघे चिवचिवाट करत येतात. आमचं तर तेल सुटलंय, अडकून बसलोय, आता थोडं हलवायला लावायचं या माणसाला. पोट उठसूट तक्रार करत, आमचं तर स्टोअर हाऊस ओव्हरफ्लो झालंय, बसून बसून नुसती चरबीच साठत आहे, सुट्टी मागतोय आम्ही.
फुफ्फुसं फसफसत, ऑक्सिजन नाही, खिडकी उघडा, पाय हलवा, नाहीतर आम्ही संपलोच समजा. मेंदू गंभीर आवाजात, सतत टी व्ही मोबाईल बघून आमचा रॅम हँग झालाय, थोडं चालायला पाठवा म्हणजे आमची सिस्टीम रिबूट होईल, नवीन अपडेट मिळेल. हृदय धडधड आवाजात, माझा पंपिंग तंत्राचा उत्साहच संपत चाललाय, जर चालायला नाही लावलं तर मी संपलो हां. आणि मग शरीराची ही गुप्त मिटिंग ठरवते, या खुर्चीवर बसलेल्या माणसाला आपण मिळून एक संदेश पाठवूया, कंबर दुखी, गुडघे दुखी, थकवा. पण बिचाऱ्या शरीराला काय माहिती, मालक अजून ती मालिका बघण्यात इतका घडलेला आहे की त्याने शरीराचा मेसेजही मिस्ड कॉल करून टाकलाय. म्हणून शरीराची अशी गुप्त मिटिंग दररोज होऊ नये त्यासाठी आपण थोडं थोडं चालायला हवं, नाहीतर शरीर एक दिवस आपल्याला रिटायरमेंट नोटीस देईल हे मात्र नक्की. बसायचं म्हणजे बसवायचं, आजारांना आमंत्रण. तर जरा डोळे मिटा आणि कल्पना करा, तुम्ही खुर्चीवर बसलात, शांतपणे चहाचा घोट घेताय आणि दरवाजातून हळूहळू एक एक पाहुणे घरात येतायत. मधुमेह डोकं खाजवत येतोय, बघू काय चाललंय इकडे. हृदयविकार छाती बडवत, ओय मस्त बसलात, आम्ही सोबत बसतो. स्नायू लंगडत लंगडत येत आहेत, बसायला जागा आहे का थोडी, गुडघ्याजवळ बसतो आम्ही. रक्तदाब डोकं गरगरवत, मी पण आलोय थोडी डोकेदुखी घेऊन. स्थूलपणा हसत हसत फिदी फिदी हसत, मला तर खुर्ची बदलून मस्त आरामशीर सोफा हवा, म्हणजे तासन तास उठायलाच नको त्यातनं. आता सांगा बघू, हे पाहुणा पाहुणे एकदा आले तर ते फक्त चहा घेऊन जातील का? तर ते सागर संगीत मिष्टान्न मागवून कायमचा मुक्काम करतील. खरंच बघा, बसणं म्हणजे आजारांना welcome करणं आहे. शरीर जेव्हा अतिप्रमाणात स्थिर राहतं तेव्हा शरीरातील चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम मंदावतो, रक्तप्रवाह सुस्त होतो, पचनसंस्थासुद्धा आळशी होते. चालणं म्हणजे आरोग्याचं स्वागतपत्र आणि बसणं म्हणजे आजाराचं लग्नपत्रिका वाटणं. आपल्या शरीरात मित्रांनो किती हाडं आहेत माहिती आहेत का? कारण ही जी हाडं आहेत ना, ही हाडं तुम्ही जर फार काळ बसून राहिले तर म्हणतात, ओरडू लागतात की तुम्ही आम्हाला हलवा.
या हाडांची एक गुप्त संघटना आहे, त्याचं नाव आहे हाडं आणि स्नायू बचाव समिती. आणि या समितीचं रोज एकच ओरडणं आहे, आम्हाला हलवा, आमची हालचाल करा, कृपया उठा, बसल्या जागी तासन तास निवांत होऊ नका. आपल्या शरीरात तब्बल दोनशे सहा हाडं आहेत आणि ती सगळी तुम्हाला सांगत असतात, आम्ही चालण्यासाठी, वाकण्यासाठी, उडी मारण्यासाठी आहोत, आम्हाला खुर्चीच्या कडकडीत कैदेत टाकू नका. पण आपण काय करतो? आपण बसतो आणि हाडं गोठून राहतात, सुस्तावतात आणि ही हाडंही कंटाळून आतून ओरडतात, मालक बाबा जराही हालचाल नाही का रे, आमचं सांध्याचं तेल खराब होतंय. हाडांना आणि सांध्यांना हालचालीची नितांत गरज असते, कारण जेव्हा आपण चालतो, पाय हलवतो, वाकतो तेव्हा हाडामध्ये नवीन रक्तपुरवठा होतो. सांध्यामधल्या स्निग्ध पदार्थाची, ज्याला स्नोव्हियल फ्लुइड असं म्हणतो, त्याची निर्मिती होते. हाडं मजबूत राहतात आणि हळूहळू त्यांच्या झिजण्याचा वेगही कमी होतो. जर हालचालच केली नाही तर काय होतं, तर हाडं ठिसूळ होतात, सांधे आखडतात आणि ऑइल न लावलेल्या मशीनसारखा मग कर कर आवाज यायला लागतो. खुर्चीवर बसायचं म्हणजे काय, तर हाडांना ताटकळत ठेवल्यासारखं. त्यांना वाटतं आमचं काय, नुसतं पडून राहायचं का, थोडं चालायचं, थोडं वाकायचं, तर ही हाडं खुश होतात, उड्या मारतात, जणू म्हणतात लय भारी रे बाबा, पुन्हा तरुण झालो. हाडं म्हणतात थोडं वाक, थोडं चाल, आणि आम्ही हे ताजेतवाने राहू जर तुम्ही ही हालचाल केली तर, नाहीतर तुम्ही बसून बसून आम्हाला रिटायर करून टाकाल. थोडी हालचाल केली नाही तर हाडं रडतात आणि हालचाल केली तर हाड्या हाडं टाळ्या वाजवतात. थोडं थोडं हलवा, मोठं मोठं वाचवा. आपण लहानपणी सगळ्यांनी ऐकलंय, थेंबे थेंबे तळे साचे, हो ना? मग विचार करा, पावलं पावलं चाललं तरच त्यानं आरोग्याचा समुद्र वाचतो. म्हणजे काय होतं, थोडी थोडी हालचाल केली तर शरीराचे प्रचंड मोठे आजार आपण लांब ठेवू शकतो. आजकाल लोक विचार करतात आरोग्यासाठी काहीतरी सॉलिड बिग करायला हवं, जिम लावायला हवं, भारी डाएट, महागडं योग शिबिर वगैरे वगैरे. पण खरं काय, आरोग्य वाचवायचं साधन आपल्या घरात आपल्या हातात आहे आणि ते म्हणजे थोडी हालचाल. पाणी भरताना थोडं वाकायचं, टी व्ही बघताना मध्येच उठून दोन तीन मिनटं चालायचं, फोनवर बोलताना खुर्चीवर न बसता थोडं फिरत फिरत बोलायचं, सकाळी बाहेर अंगणात म्हणा, रस्त्यावर म्हणा थोडा फेरफटका मारायचा. ही छोटी छोटी हालचाल मोठ्या मोठ्या हॉस्पिटलच्या बिलांपासून आपल्याला वाचवते बरं का. वैज्ञानिक संशोधन काय सांगतं, जर एखादी व्यक्ती दर तीस मिनिटांनी फक्त दोन ते तीन मिनिटं उठून हल्ला चालला तर त्याचा मधुमेहाचा, हृदयविकाराचा धोका तीस ते चाळीस टक्क्याने कमी होतो. बघा, थोडं थोडं हललं त्याने मोठे मोठे आजार थांबवले.
मित्रांनो, थोडी थोडी हालचाल करणं म्हणजे काय असतं, जसं गाडी चालवताना आपण अधेमध्ये क्लच सोडतो, गिअर बदलतो, थोडा ब्रेक दाबतो, तसंच आपल्या शरीरातले हालचालींचे गिअर बदलणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर शरीराचं इंजिन हे ओव्हरहीट होतं, गरम होतं आणि नंतर मग आपली गाडी थेट वर्कशॉपमध्ये म्हणजेच हॉस्पिटलमध्ये नेण्याची वेळ येते. त्यामुळे थोडं थोडं हलवा, हात हलवा, पाय हलवा, मान वाकवा, तर मोठं मोठं वाचवाल. काय काय तर हृदय, फुफ्फुस, मेंदू, पचनसंस्था सगळं वाचवाल आणि सगळं पुन्हा बहरून येईल. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडं थोडं हलणं is equal to भरभरून जगणं. दिवसातून पाच वेळा मी दहा पंधरा मिनटं हललो आणि आयुष्यभर मी पाच मोठे आजार टाळले, असं बऱ्याच जणांचं झालं आहे संशोधनाअंती. जगभर जे संशोधन चाललं आहे की जी आपण बसून राहण्याची जी सवय लोकांना लागत गेली आणि त्यातनं आरोग्याचे जे दुष्परिणाम समोर येत आहेत, तर त्याच्यावरती शास्त्रज्ञांनी हे उपाय शोधून काढलेत की ठराविक अंतराने आपण हालचाल ही केलीच पाहिजे. तर या हालचाल बचाव समितीचं अधिकृत घोषणापत्र काय माहिती आहे का? तर <laughs> मी आज संपूर्ण जबाबदारीने आणि उत्साहाने जाहीर करतो की मी खुर्चीचा गुलाम होणार नाही. मी दर अर्ध्या तासाने खुर्चीला बाय बाय करून थोडं चालणार. मी मोबाईलवर गप्पा मारताना खुर्चीवर ताणून बसणार नाही, तर थोडं घरभर फिरणार. मी माझ्या पायांना आणि हातांना डान्स स्टेप्स देणार, हसत हसत हलणार. मी दररोज स्वतःशी एक करार करतो, थोडं थोडं हलणं is equal to मोठं मोठं वाचवणं. आणि हो, हाडं, सांधे, फुफ्फुसं, हृदय आणि मेंदू सगळ्यांना खुश ठेवून भरभरून जगणार. चालायचं थोडं थोडं, जगायचं भरभरून. मित्रांनो, आराम करण्याची सवय ही धोकादायक आहे. त्यामुळे आता आराम करायचा की आरामात कायमचंच जायचं <laughs> हा निर्णय ज्याचा त्याने घ्यायचा आहे. आपल्याला सगळ्यांना आवडतंच आराम करायला. थोडा आडवा होतो, थोडा बसतो, थोडी विश्रांती घेतो आणि हे ऐकूनच झोप यायला लागते. पण अतिविश्रांती ही विश्रांतीची अखेरची विश्रांती बनू शकते हे लक्षात घेतलं पाहिजे. कधी ऐकलंय का, काही लोक विश्रांती घेताना एवढे गंभीर असतात की त्यांचा बिछाना आणि शरीर यांच्यात अलगदचे फेविकॉल लागल्यासारखं वाटतं. बिछाना सांगतो, ये बंधू, आता आपला जन्मजन्मांतरीचा करार झालेलाच आहे. आराम हवाच, पण आरामाचं प्रमाण हे तंदुरुस्तीसाठी आहे, संपवण्यासाठी नाही, हे लक्षात घ्या. जर आपण शरीराला सतत फक्त विश्रांती दिली, चालणं नाही, हालचाल नाही, अंग हलवणं नाही, तर शरीर आपलं काम बंद करायला सुरुवात करतं. स्नायू छोटे होतात, हाडं ठिसूळ होतात, फुफ्फुसं क्षीण होतात, हृदयाची पंपिंग शक्ती कमी होते. थोडक्यात आराम करायचा म्हणजे शरीर रिटायरमेंट घेऊन मोकळं होत होतं. आराम हा असा आहे जसा मोबाईल चार्ज करायला थोडा वेळ लावतो, पण जर मोबाईल सतत चार्जिंगला लावला तर तो ओव्हरहीट होतो. तसंच शरीराला थोडी विश्रांती द्या, पण सतत बिछाण्यावर बसवायचं नाही, नाहीतर शरीर ओव्हरहीट होऊन बंद पडेल. मित्रांनो, जगायला विश्रांती घ्या, पण विश्रांतीनेच जगणं गहाण ठेवू नका. थोडं चालणं is equal to दीर्घायुष्याची गॅरंटी, सतत बसणं is equal to शरीराला कायमच्या स्लीपिंग मोडमध्ये टाकणं. आराम करा पण थोडा, चला फिरा जास्त. कारण लक्षात ठेवा, उठणं म्हणजे जगणं आणि बसणं म्हणजे हळूहळू हरवणं. आजपासून ठरवूया, खुर्ची, सोफा, बेडशी प्रेम कमी, चालण्याशी प्रेम जास्त. मित्रांनो, एक झोपाळू नागरिक संघटना माहिती आहे का तुम्हाला? आपल्या सोसायटीमध्ये एक नवीन संघटना सुरू झाली आहे. तिचं नाव काय आहे? तर झोपाळू नागरिक संघटना, झेड एन एस जिंदाबाद. संघटनेचा अध्यक्ष आळसटलेल्या आवाजात भाषण देतोय, बंधूंनो आणि भगिनींनो, आजपासून आम्ही झोपाळू जीवन स्वीकारत आहोत. आमचं घोषवाक्य आहे, बसले ते वाचले. सकाळी उठायचं नाही, दुपारी झोपायचं, संध्याकाळी उशिरा उठायचं आणि रात्री पुन्हा लवकर झोपायचं. सकाळी वॉक करायचा नाही, फार तर जमलंच तर स्वप्नात वॉक करायचा. फोनवर गप्पा मारताना हलायचं नाही, मोबाईलला ब्लूटूथ खुर्चीशी जोडायचं, लिफ्टमध्ये उभं राहायचं नाही, खुर्ची उचलूनच आत बसायचं. टी व्ही बघताना डोळे उघडे ठेवायचे, पण डोळ्यातून झोपच झिरपू द्यायची. दुसरा एक सदस्य उठतो, बंधूंनो, खाली पडलेलं रुमाल उचलायला उठायची सक्त मनाई आहे. जो उठेल त्याला पन्नास रुपये दंड. पण अशा झोपाळू संघटनेचं भविष्य काय असणार? हृदय कमजोर, फुफ्फुसं थकलेली, पाय आखडलेले आणि आयुष्याच्या सुंदर वाटचालीची गाडी म्हणजे शरीर थांबलंच म्हणून समजा. थोडक्यात आता आराम करायचा म्हणता म्हणता आरामात कायमचं जायचा धोका ओढवतो. म्हणून बंधूंनो, झेड एन एस सोडा, तिला तिलांजली द्या. आपण नवीन संघटना काढू, हालचाल प्रेमी संघटना. इथे फक्त हालचाल करायची, चालायचं, फिरायचं, हसायचं, विहरायचं आणि भरभरून जगायचं.
त्यामुळं लक्षात ठेवा, थोडी थोडी हालचाल हे थेट दीर्घायुष्याचं भांडवल. मित्रांनो, आजच्या घडीला शरीर एकच मागणी करतंय की तुम्ही थोडी ना थोडी हालचाल करा. सायकल चालवा, चालायला जा, थोडा डान्स करा, गाडी धुवा, बागकाम करा, काही करा, पण हालचाल थांबवू नका. सालक सायकल चालवायची म्हटली की काही लोक म्हणतात, अरे वय झालंय आता, आता कसली सायकल. पण मित्रांनो, वय हे फक्त जन्म दाखल्यावर आहे, खऱ्या आयुष्याच्या सर्टिफिकेटवर नाही. पाय चालले की मन तरुण राहतं, पाय थांबले की वय पटकन डोकं वर काढतं. आणि डान्स, अरे रे रे रे, लोकांना वाटतं डान्स फक्त तरुण पोरांचं काम आहे, पण खरं काय माहिती आहे का, दिवाणखान्यात पडद्याच्या आड का होईना थोडं थिरकलात तर शरीराचा प्रत्येक सांधा म्हणतो, वा रे बाबा, अजून ताकद बाकी आहे. कोण म्हणतो की फक्त गाण्यावरच डान्स करायचा? चहा उकळताना डान्स करा, घर झाडताना थोडं फिरका, फोनवर बोलताना थोडे गुडघे हलवा. जगायला कोणताही बहाणा पुरतो मित्रांनो. वैज्ञानिक संशोधन सांगतं, दिवसातले फक्त पंधरा ते तीस मिनिट चालणं, आठवड्यातले दोन ते तीन वेळा सायकल फिरवणं आणि आठवड्यातून दोनदा थोडा थोडा डान्स करणं, हेच लहान टप्पे मिळून मोठ्या आजारांना दूर ठेवतात. म्हणजे काय, तर सायकल चालणे, डान्स हे आहेत आपले नॅचरल डॉक्टर. आयुष्याचं इंजिन सुरू ठेवायचं असेल तर रोज थोडं थोडं पेट्रोल टाकायला हवं आणि हालचाल हेच आहे आपल्या शरीरासाठीचं फ्री पेट्रोल. हालचाल म्हणजे एनर्जी, हालचाल म्हणजे उत्साह आणि हालचाल म्हणजे अर्थात तरुणपण. म्हणून बंधूंनो, चुकून जर पाय थोडा थोडा थिरकायला लागला तर स्वतःला थांबवू नका. याचा अर्थ समजून घ्या की शरीरा शरीर धन्यवाद म्हणायला लागलंय. बसणं म्हणजे फक्त शरीर नाही तर मनही अडकतं, त्याचा परिणाम मनावरही होतो. जरा कल्पना करा, आपण खुर्चीवर बसतो, तासन तास बसतो, शरीर तर थांबतंच, पण त्यासोबत आपलं मनही एकाच जागी गोठायला लागतं. जसं गाडी पार्किंगमध्ये ठेवली आणि तिला महिनाभर हलवलंच नाही, तसं आपलं मनही नो पार्किंग झोनमध्ये अडकून बसतं. जेव्हा आपण सतत एका जागी बसतो, विचारांची गती मंदावते, कल्पकता खुंटते, नवी स्वप्न, नवे उत्साह यांना ब्रेक लागतो, माणूस निगेटिव्ह होतो थोडक्यात, आणि शरीर थांबतं, मन कंटाळतं आणि आयुष्याचा उत्सव हा हळूहळू फिका पडू लागतो.
छोटंसं उदाहरण घेऊया. लहानपणी आपण अंगणात खेळायचो, बागडायचो, धावायचो, उड्या मारायचो. तेव्हा फक्त शरीरच नव्हतं चा चालत, तर तेव्हा मनही आपलं झुलत होतं. लक्षात घ्या, नवीन कल्पना, नवीन स्वप्न जन्म घेत होती. आता जर आपण फक्त खुर्चीत बसलो तर शरीर थंड होतंय आणि मन हळूहळू स्लीप मोडवर जातंय. मनाला जर विचाराल ना की काय रे, चालायला आवडतं का, तर ते लगेच म्हणेल, हो बाबा हो, मी रोज नवीन स्वप्न म्हणजे मला रोज नवीन स्वप्न बघायची आहेत, फक्त तू माझं जे शरीर आहे ना ते हलव जरा. आयुष्यात नवे विचार, नवे उत्साह हवे असतील तर शरीराने चालायला पाहिजे. कारण चालताना डोळ्यांना नवीन दृश्य दिसतात, डोक्यात नवे विचार येतात, नवीन विचार सुचतात आणि मनाला नवीन गती मिळते. थोडक्यात चालणं म्हणजे शरीराची हालचाल आणि मनाची झेप आहे. बसणं फक्त शरीराला गोंधळात टाकत नाही, तर आपल्या स्वप्नांनाही खुर्चीच्या बेडीत किंवा पायात अडकवतं. म्हणून उठा, फिरा, चालताना स्वप्न बघा, कारण हलणारं शरीरच नव्या आयुष्याला तयार करतं. थांबलं शरीर म्हणजे थांबलं मन, चाललं शरीर म्हणजे फुललं मन. लक्षात ठेवा, जागा बदलली की जग बदलते. मित्रांनो, कधी लक्षात आलंय का की जेव्हा आपण घराच्या एकाच खोलीत दिवसेंदिवस बसून राहतो तेव्हा उगाच गोंधळल्यासारखं वाटतं आणि जर का बाहेरच्या अंगणात पाऊल ठेवलं तर मन अचानक प्रसन्न होतं. का होतं बरं असं? कारण जागा बदलली की जग बदलतं. जर आपण रोज एकाच खुर्चीवर बसून फक्त चहा प्यायला लागलो तर थोड्याच दिवसात ती खुर्चीसुद्धा आपल्याला कंटाळते. खुर्ची म्हणते, थोडा तरी बदल कर बाबा, नाहीतर मीच वा वाकून मोडून जाते. म्हणूनच जागा बदलली की मनात नवीन हवा वाहते, नवे विचार जन्म घेतात. एखाद्या बागेत फेरफटका मारला, डोंगरावर थोडं चढलो, किनाऱ्यावर चाललो तर मनही जणू बहरायला लागतं. नवीन दृश्य, नवीन वास, नवीन आवाज हे सगळं आपल्याला नव्यानं जगायला शिकवतं. म्हणूनच जागा बदलणं म्हणजे केवळ ठिकाण बदलणं नाही, तर ते आहे स्वतःच्या विचारांना नव्यानं फुलवणं. कधी कधी शरीर म्हणतं, बस ना, काही नको बदलायला. पण मन म्हणतं, चल चल चल, निदान एखादं झाड तरी बघून या. आणि हे मन जेव्हा चालायला लागतं तेव्हा आयुष्याला नवी दिशा मिळते. आपण फक्त थोडं चाललो, थोडं बागेत फिरलो किंवा एखादी नवी गल्ली जवळपासची एक्सप्लोअर केली की आतल्या आत काहीतरी बदलतं बघा. उत्साह वाढतोच, आनंद वाढतोच आणि आरोग्य सुधारतंच. थोडक्यात जागा बदलली की जग बदलतंच, कारण बदल घडवतो चालतं शरीर आणि उडतं मन. म्हणूनच मित्रांनो, उठा, पाय हलवा, जागा बदला, दृश्य बदला आणि बघा आपलंही जग किती सुंदर आणि जिवंत होत आहे. आज एक नवीन रस्त्यावरती चालून बघा, कदाचित तो आपल्याला आपलं हरवलेलं स्वप्न दाखवू शकतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. तुमच्या जे काही अभिप्राय प्रतिक्रिया असतील त्या पण तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण मित्रांनो बसण्याचा हा रोग नकळतपणे गेल्या एक पंधरा वीस वर्षात आपल्या समाजामध्ये पसरलेला आहे आणि तो फार धोकादायक आहे. लोकांना त्याची कल्पना नाही आहे, परंतु त्याचे दुष्परिणाम आत्ताच दिसू लागलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आज इत इतकंच, भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.